ही मार्गशीर्ष चालू झालं ना पायाची, ह्यावेळेस मार्गशीर्ष नसणार आहे.
मला सकाळी उलटी झाली.
झाली होय उलटी आज?
मग आज झालेल्या दिवसातून उलटी बाबा. मम्मी बघा इथं गावावरनं आली आहे डीमार्टला आणि गाडीचं झालंय ब्रेक फेल. तर गाईज इथं बघा अशाच प्रकारे आज सगळं खरडून झाडू मारायला लागलेत पप्पा. हाय गाईज, नमस्कार, कशा आहात सगळे? Payal&PratikVlogs मध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आज दिवसाची सुरुवात मी चालण्यापासूनच केली आहे, पण ब्लॉगची सुरुवात खाण्यापासून करते, कारण की मोबाईल जरा बिझी होता माझा, त्याच्यामुळं उशिरा ब्लॉग स्टार्ट करते. मग सकाळ सकाळी मी खाते कांदा पोहे मस्त असे तिखट झणझणीत खूप छान लागतात ते गाईज. ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते आणि आजचा ब्लॉग एंडपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आजच्या दिवसात मी काय काय करते. तर सकाळी उठून मी वॉकिंग केली, त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स खाऊ, म्हणजे जे रोजचं माझं रुटीन असतं ते सगळं मी कंप्लीट केलं. त्याच्यानंतर माझं सगळं बेडरूम आवरलंय आणि मला एवढं आवडतंय ना माझं बेडरूम <laughs> आवरलेलं, म्हणजे थोडा पण कचरा नसला ना बरं वाटतं, आणि कचरा कचरा असला ना असं नाही का खाली जरी कचरा पडला ना इरिटेट होतो उठल्या उठल्या, म्हणून मी सगळं आवरलंय बघा. आणि या ब्लॉगला कमेंट केलं एक दोन ताईंनी, तुमचं दोनच रूम आहेत का, तुमचं घर दाखवा ना असं. तर आमची म्हणजे खाली दोन रूम आहेत आणि वरती दोन रूम आहे. वरती ज्या दोन रूम आहे त्या माझ्याच आहेत दोन्ही पण, कारण की तिथं आहे, इथं म्हणजे आम्ही बेडरूम केलंय आणि ते जे आहे आतमधली एक रूम आहे जे पहिलं किचन होतं, कारण पहिलं वरचं रूम भाड्याने दिलं होतं, तर त्याच्यामुळे ते किचन केलं होतं. तर आता ते माझा कपाटचा एरिया आहे, पूर्ण मेकअप वॉर्डरोब वगैरे सगळं तिथं सेट केलंय मी. आणि आतमध्ये एक वॉशिंग मशीन पण असते <laughs> तेवढंच आतमध्ये, आणि बाहेर फक्त बेड आहे आणि टीव्ही, आणि बाकीचं बी सजवलेलं आहे जसं तुम्हाला दिसतंय असं एवढं सगळं आहे. <laughs> पण आता हे आमचं बेडरूम थोडे दिवसच आमचं बेडरूम राहणार आहे, कारण की एकदा बाळ आलं बेडरूमचं सगळा कायापलट होणार आहे आणि हे सगळं त्याचंच होणार आहे, खेळणं घर होणार आहे, खेळणं घर, सगळीकडे खेळणे खेळणे खेळणे, बाळाचे कपडे हे ते सगळं पडलेलं असं. त्याच्यामुळे थोडे दिवस हे असं बघून घेते मी रूम आमची, नंतर वेगळं होणार आहे. तर एवढेच आम्हाला चारच रूम आहे, एक किचन, हॉल आणि हे वरचे दोन रूम, आणि वरती खूप मोठं टेरेस आहे. तर आम्हा चौघांना हे बास होतं घर, खूप मोठं होतं खरं सांगायचं तर. मम्मी पप्पा कधी वरती येत नाही, कारण इथं बेडरूम आहे म्हणून ते वरती येत नाही कधी. मम्मी तरी येते कधी कधी, पण पप्पा तर कधीच येत नाही वरती. सो इथं सगळी आमची प्रायव्हसी, म्हणजे आम्ही काही करू शकतो असं, कोणी काय वैताग देत नाही, व्हिडिओ करा काय करा, एकदम शांतता, एकदम रिलॅक्स. आमचा हा एकदम पीसफुल एरिया आहे, एकदम शांतता असते वरती आल्यावरती. आणि आता मी खायला पण वरतीच घेऊन आली, कारण की खाली सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे चालल्या ते. मग मी खाली गेले, पोहे बनवले माझ्यासाठी मस्तपैकी, आणि पप्पाला पण पोहे दिले, पप्पांनी खाल्ले आणि मी वरती घेऊन आले खायला.
तर या पोहे खायला.
काय झालं तुझा?
माझा पप्पाचा लास्ट झालाय, काकूचा झालाय, मम्मी काय मला सकाळी उलटी झाली.
आणि सोमडीत आईने पोहे खाल्ल्यात दोघांनीच. समोरच्या माणसाचा विचार करायचा की झाली बाई उलटी आज.
काय झालं ऐक, मला सकाळी उलटी झाली, मग आज झालेल्या दिवसातून उलटी बाबा. आणि मग माझी इच्छाच असं नाही का, तोंडात चवच नव्हती. मग म्हणलं आज मस्तपैकी पोहे आणि लिंबू त्याच्यावरती पिळून मग थोडंच बनवलं होतं रे मी एकटी पुरते. म्हणलं हे सगळे भाजी चपाती खातील, मला काही सकाळी सकाळी भाजी चपाती नव्हती म्हणून मी थोडंच, म्हणजे मला सकाळी सकाळी खायची नव्हती भाजी. तिथं ठेवलंय मम्मीने तूप बनवायला.
आपलं लोणीचं तूप करतंय. त्या दिवशी पप्पांनी लोणी काढलं, तुम्ही बघितलं असं लोणी काढलं, त्यातलं हे तूप करते. हे तूप आता घरात यूज होणार. प्युअर म्हशीचं आहे, गायचं नाहीये.
आणि आम्ही घरात
कारण गायचं का नाही तुम्हाला सांगतो मी, गायचं का नाही कारण आपण प्युअर म्हशीचं प्रोडक्ट बनवतो, प्युअर म्हशीचं. त्यात आपण गाईचं काही मिक्स करत नाही, काय नाही काय नाही. त्यामुळं म्हशीचं तूप बनतं, आपल्याकडे गायचं बनत नाही. गायचं बनत असेल तर मग समज म्हशीमध्ये गायचं मसून आपण प्रोडक्ट नाही बनवत. प्युअर म्हशीचं प्रोडक्ट आहे आपलं. आणि कधी पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही मार्केटमधलं दही खाता ना <coughs> दुकानात आणून, ज्या दह्याला पाणी सुटत नाही ना ते दही ओरिजिनल नाही, सॉरी सॉरी चुकलं चुकलं, ओरिजिनल नसतं.
ओरिजिनल नसतं, कारण त्यात पावडर असते.
ज्या दह्याला पण सुटत तो नुसतं दुधाचा चिखल असतो, पावडर टाकलेला.
हो
कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही डबा टाकला, डबा खोलला धावाला, त्यातनं जर तुम्हाला पाणी असं फोडल्यानंतर पाणी सुटत नसेल तर ते डुप्लिकेट आहे. कधी पण लक्षात ठेवा, तो पावडरचा चिखल असतो सगळा. आणि ते दह्याला पाणी, ओरिजिनल दह्याला कधी पण पाणी सुटतं, कधी पण लक्षात ठेवा. प्युअर दही तुम्ही घरात दही लावा आणि चेक करून बघा, असं फोडायचं दही, आपल्या घरातलं दह्याला पाणी सुटतं. कधी पण तुम्ही सुट्टे दही आणायला जावा, सुट्टे दह्याला आजूबाजूला पाणी सुटलेलं असतं.
सुटत. हा
हां, कधी पण लक्षात ठेवा दही खाताना, तुम्हाला सांगतो, आपले सबस्क्रायबर म्हणून तुम्हाला सांगतो, दह्याचं चिखल खाऊ नका, ओरिजिनल खावा, चांगला हेल्दी खावा, एवढं सांगा.
<laughs>
कारण आता आजचा पूर्वीचा जमाना सगळ्या वेगळा, आता सगळा जमाना भेसळ झालेला आहे, सगळं भेसळ, प्रत्येक गोष्टीमध्ये भेसळ झालेली आहे.
सगळं पावडरच निघतंय आजकाल.
त्यामुळे काळजी घ्या तुमची. आणि आमचं बघा दूध, आणि मी चाललो आता वरती.
पार्सल पप्पाला घेऊन आले कारण की सोनू गेलाय राशन भरायला. आता एवढं लांब आम्हाला यावं लागलं इथं चौकात. मला वाटलं दोन गाड्या आहेत, पण एकच गाडी आली आहे. आता जातो घरी आणि बघतो ही गाडी कोणची आहे नक्की. कसं आहे, गाडी घेऊन मम्मी चालली आता. मी भाजी घेऊन मम्मीच्या हातातली चालली. मम्मी बघा इथं गावावरनं आली आहे. पप्पा गेले इथं सोडून, कारण की गाडी आडवी नेता येत नव्हती गाडीवर ना. कसं आहे मग इथं बघा, द्या आता पप्पाकडं, खोलू नका लगेच, सगळं हे करायचं. या गाडीची जेवायला दादू आला शाळेतून आताच, आणि प्रतीक पण आला राशन घेऊन.
हाय कर की दादू.
हाय.
आणि आल्याला गादी बघतोय. हे बघा, खोलू नको पण आताच.
नाही नाही बघून काय खायचं.
सगळ्यांची जेवण चाललेत. पप्पाचा बी बघा काय चाललंय, मोबाईल बघायचं. पप्पाचं बघ काय चाललंय.
राशन भरून आले आताच मी. आर्यनला म्हणलं जा जरा अण्णा म्हणलं भेटून ये जवळ 5 मिनिटं जाऊन येशील.
भेटून आला?
कुठं जावा नाही म्हणलं नाही तर
आयुष्यपतच का ब्रेकअप केला आयाना सोबत? मग
फोन केला नाही पुढे काय अण्णा मला सांगतो कुठं तिथे बसतो आता,
बस बस तिथं. तिथं बस की आता खाली. बघ का.
जागा आहे का तिथं बसायला? जागा आहे का?
खाली बसतोय तिथं मी.
हा, पण इथं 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 जागा आहे का म्हणलं बसायला? एवढूशा ह्याच्यावरती आमचं जेवण चाललंय.
दादी आले शाळेतून, आता दादी अभ्यास करणारे बरोबर भरपूर पुस्तक आणले त्यांनी. अभ्यास लय मनावर घेतला अभ्यास.
<laughs> बघू, आजपासून मम्मीने सांगितलं काय नाही बोलायचं, तो मनाने अभ्यास करन.
हो, मनाने करणार, हाताने नाही.
हा, आर्यन आता कॉलेजवर आलाय गाईज, आता जस्ट आहे की नाही?
गबरे 10 वेळा नको दिसतेस मुश्किल.
हा, तू केलेलं चालतं आणि आम्ही केलेलं नाही चालत.
तर गाईज, आम्ही आर्यनला चिडवतो कारण की आर्यन खूप हुशार आहे. त्यांनी एवढं हुशार आहे की नाही, त्यांनी पाचवी शाळा सोडली, तुम्हाला सांगतो. म्हणून आम्ही त्याला सारखं चिडवत असतो त्या गोष्टीवरून.
स्टोरी नंतर सांगतो.
तुम्हाला माहित नसेल तर सांगतो तुम्हाला. त्याला बिझनेसमॅन म्हणायचं आहे मोठं, त्याला मोठं बिझनेस करायचा आहे.
हा,
त्यासाठी त्याने 10 पाचवीच डोक्यात ठेवलं होतं.
मी बिझनेसमॅन बनणार पप्पाने मोठ्या पप्पासारखा, दूधवाले नवीन बिझनेसमॅन.
हां हां,
या जेवायला. तर गाईज, जेवण करून आम्ही निघलो. आता जायचंय आम्हाला डीमार्टला, कारण की तिकडे जास्त जिथून राशन भरतो आम्ही तिथून जास्त राशन आणायचं होतं आणि ते मग मला नसतं आलं गाडीवर आणता, म्हणून मला प्रतीक नाही घेऊन गेला. आणि डीमार्टचं राशन काय पुढे ठेवून पण आणता येतं बॅगमध्ये. सो आम्ही चाललो आता डीमार्टला आणि गाडीचं झालंय ब्रेक फेल. नेहमी होतो, नेहमी होतो गाईज, फेल होतो सारखा ह्याच्या गाडीचा ब्रेक.
खरंच झालाय. हो, लोड असतो ना गाडीवर भरपूर, म्हणून
आणि आता चाललो. ह्याला तरी पण मला घेऊन जात नव्हता डीमार्टला, मी आले तर जबरदस्ती करून, जबरदस्ती मागं लागली.
गाडी मागं लागून रडली तू, रडली सांगितलं ये नाही कोणाला?
मी नाही रडत, मी रडत नाही, मी रडवते दुसऱ्याला, समोरच्याला रडवते मी गाईज.
मला मला
समोर माझ्या कोणी पण असो मी त्याला रडवते.
तुझ्या समोर तर कोण नाही आहे.
हे बघ, समोर माझ्या कोणी पण असो मी त्याला रडवते.
चावी
चला, मला तर लय कंटाळा आलाय, खरं सांगते तुम्हाला. चला, आम्ही कधी जाऊन कधी परत जाईल घरी.
तुला घरी सोडतो मग
नाही ना, सामान तर घ्यायचंय ना, तुला नाही कळत.
मी घेतो की.
ह्याला आत्ता राशन आणायला पाठवलं होतं आणि सगळं उलट फुलट राशन घेऊन आला. हा काहीच आमची गाडीच नाही इथं. हा, कुठं गेली गाडी? कुठं?
तिकडे दुकान तिकडे
का पण का घेऊन गेले ते गाडी आपली? किती वेळ लागल आता? आमची गाडी नाही गाईस, गाडी घेऊन गेलेत ते दुसरे मेकॅनिकल. मेकॅनिकल्स बोलतात ना, मेकॅनिकल मग इंजिनियर.
इंजिनियर नाही, डॉक्टर म्हणत असते
एवढं पण येडत नाही काढायचं माणसांनी. मेकॅनिकल एवढं म्हणतात मला माहिती आहे, इंजिनियर पर्यंत तर ठीक होतं, पण डॉक्टर लय चावतो.
मग शेफ.
काय शेफ.
हा
आणि इथे एक ना हॉटेल आहे गाईस, इथं प्युअर व्हेजचं हॉटेल आहे. एवढा भारी वास येतो ना, मी म्हणलं प्रतीकला वासाने मला खायची इच्छा होईल परत. आत्ताच मी जेवली आहे तरी पण आता इच्छा होईल माझी खायची. काय करायचं आता, वासच एवढा भारी येतोय. हा
हे वाचच घ्यायचा फक्त, वाच घेऊ शकते तू फक्त.
नाही, मी खाऊन पण जाऊ शकते घरी,
जा मग खायला.
प्लीज, ये अच्छा नहीं.
जाऊ शकते मी गाईच, पण मी आता नाही जाणार आहे, पोट लय भरले आता.
जा की मग.
डायरेक्ट डीमार्टला जाऊ, पण आता गाडीच नाही तर जायचं कसं? हे बघा.
चालत चला चालत जा.
हा तू जा, बाय बाय, मी गाडी घेऊन येते. Bye bye. Finally guys, finally पोचलो आम्ही.
मुश्किल गेली लय वेळानंतर.
एक तासानंतर, एक तासानंतर, एक तास थांबवलं होतं त्याने मला.
हो,
आता चलो शॉपिंग करेंगे थोडी.
तर आम्ही आलेलो आहे डीमार्टमधून राशन भरून आणि नेहमीप्रमाणे डीमार्टला गेले की डीमार्टमधलं पॉपकॉर्न खाणं मॅन्डेटरी आहे.
ये क्या है?
खाली पण दिलेत मम्मीला, पप्पाला, दादूला, आर्यनला, ते पण खात होते खाली. आम्ही आलो, मला भूक लागली होती, मी सकाळपासून जेवले.
तर दही खाती आणि सगळ्यात मेन विषय की पायल दही खाती.
आपलं दही काय, मी रोज खाणार आता दही.
येस, चांगलं आहे, थंड पडतं पडत.
दही खाल्लेलं चांगलं असतं गाईज. आणि मला आधीपासून सवय, मी दही खाते. मला साखर नसली तरी चालतं, आंबट असलं तरी चालतं.
राशन वगैरे आता आमचं सगळं भरून झालेलं आहे. तर यावेळेस काही जरा बजेट फिसकटलं आहे आमचं.
मी सांगितलं होतं एका आधीच्या ब्लॉगमध्ये, पहिलं आमची राशनपासून सुरुवात असते महिन्याला, पहिलं आमचं राशन असतं, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी खायच्या प्यायच्या.
काय उरलेल्या पैशाने बाकीच्या गोष्टी, पहिलं राशन.
हां,
तर आता आम्ही वेबसिरीज बघतो आणि मला मम्मीला जायचं जरा बाहेर, त्यामुळे थोडा मी आता आराम करतो. भेटूया आपण डायरेक्ट आम्ही संध्याकाळी. पायल तुम्हाला भेटवलंच थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने मला राशन भरायचं सगळं.
आणि येस, सगळं सगळं नीट नाटकं करून ठेवायचं आहे, मी तुम्हाला दाखवल ती कशी राशन घरात नीट नाटकं ठेवते. ठीक आहे,
मी माझ्या हिशोबाने ठेवते, कारण की जास्त करून शक्यतो हां मम्मी पण असते सकाळची, पण मम्मी भाजी करते आणि त्या भाज्या काय बाहेरच्या असतात.
किचनमध्ये तूच असते मम्मी. मम्मी असते म्हणजे मम्मी जास्त करून पाहायला म्हणायचं कुठं काय ठेवलं नाही काय नाही ठेवलं ते. ही संध्याकाळची भाजी मात्र जास्त सकाळपेक्षा, त्यामुळं डाळी वगैरे नाही का. तर आता भेटू आपण थोड्या वेळानंतर, मी जरा आराम करतो. मम्मी आवाज चल.
अरे डाळ बघ की.
मम्मी टाइम किती आले?
ते डबा पण टाकून घ्या. चपातीचा डबा नको येऊ, डबा नको. काय करा डबा चल चल डबा चल चल.
तर गाईज इथं बघा अशाच प्रकारे आज सगळं खरडून झाडू मारायला लागलेत पप्पा. इथं बघा वाकले वाकले, कैची उचलायला पण वाकलेले आहेत.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
इथं बघा कसं आहे आमचा आराम चाललाय. पप्पा बघा इथं बघा कसं आहे. मग मारलायस का कधी झाडू मारलाय का घरात? खाली आयुष्यपत बापरे.
मम्मी तर मारला खाली वापरून झाला. मम्मी पण नाही मारला कधी आता.
बघ बघ तूच बघ, शिक जरा काहीतरी शिक. काही सगळं बेड खालचं पण झाडून काढलंय बघा, कचरा किती आणलाय बघा.
अरे नाही कापड उचल. बघितलं पप्पाच्या हातातलं तिने
पप्पा झाडू मारतोय आणि मुलगा तिथं बघा डान्स करतोय. तर काही मम्मी आणि पप्पाच म्हणते, मम्मी आणि प्रतीक बाहेर गेले ते, आणि मी इथं बनवते आता रात्रीच्या जेवणाची तयारी करते. आणि आज मी बनवणार आहे हरभऱ्याची डाळीची भजी आणि त्यासोबत हरभऱ्याच्या डाळीची भजीची भाजी बनवते. तुम्हाला ती बनवल्यावर दाखवते. चहा ठेवायचा आहे पण दादू झोपला त्याच्यामुळे अजून चहा नाही ठेवला. बघू आता तो उठल्यावर चहा ठेवू, पण तोपर्यंत मी थोडीशी तयारी करून ठेवते. म्हणजे मी एक तास झोपणार आता. काहीच लय झोप आली मला, पेंग आली, लय डेंजर आली. म्हटलं पहिलं थोडं स्वयंपाकाची तयारी करू आणि मग झोपणार नाही तर पडणार एक तास अशी. तो चला गाईज, पप्पाचा आणि त्या आर्यनचा.
भजी दिलेत आज चहासोबत. आम्ही तिघच जण आहे आज. दादू तर काय उठत नाही लवकर. ये वरतीच आर्यन,
घेता नाही, घेता ना तुला.
खावा तुम्ही. मम्मी आणि सोनू नाहीत आज छान भजी खायला. काय करायचं, त्यांना आल्यावर दिन बनवून गरमागरम. तसं पण मी डाळीची भजी बनवले, ठेवले मी काढून. आणि आज मी डाळीच्या भजीची भाजी बनवली, लय मस्त लागते. खूप दिवसानंतर बनवते आज. तर चला आता भाजीची तयारी करते, तुम्हाला दाखवते झाल्यावरती.
तर गाईज आम्ही आलो तर आम्ही गेलो होतो सुकट आम्हाला आणि मावशीला आणायला. तर सुकट आणि बोंबील घेऊन आलो. सुकट नाही, सुकट आहे, बोंबील घेऊन आलोय आणि पप्पासाठी घेऊन आलोय बांगडा. तर पायल आता बांगडा खाणार नाही.
त्या खाणार आहे ना, त्या पप्पाला लूज मोशन लागतील.
चालतील पण तुला बांगडा भेटणार नाही.
पण मी खाणार आहे घास, खाईन मी गपचूप मध्ये.
नाही नाही, पप्पाला लूज मोशन तर चालतील, आम्ही दवाखान्यात जाऊ, पण तुला
तुम्ही सगळे बाहेर गेले म्हणून खाईन.
ते मासे आवडतात.
बांगडा नाही गाईज. हा इतके, अरे इतके त्यांच्या इथं नाश्त्याला नाश्त्याला मासे असतात, नाश्त्याला मासे.
ते मासे कधी शेतात कंट्रोल केला तिने,
हा इथं आलं तिने कंट्रोल केलाय, नाश्त्याला मासे, जेवायला मासे
कंट्रोल केला तिने आता. नाही, माझ्याकडे मोबाईल फिरव. खरं सांगायचं तर ना, तिने मासे का कमी केलेत? तुमच्या कमेंटमुळे कमी केलेत. कमेंट वाचती, मासे खाऊ नका, मासे खाऊ नका, तर मग तिला लक्ष द्यायला लागलं, नको मासे खायला.
नाही, मासे तिला खायचे असतात.
हा,
आता प्रेग्नन्सी मध्ये जायला जमत नाही, महत्वाची गोष्ट ही आहे, जायला जमत नाही.
मासे खायचे पण नसते.
नाही चांगलं सांगितलं प्रेग्नन्सी, डॉक्टरने पण सांगितलंय.
आमच्या अख्ख्या खानदाननी मासे खाल्ले ते. माझ्या बहिणीने अख्ख्या प्रेग्नन्सी मध्ये मासे खाल्लेत म्हणून माझ्या बाबूचं डोकं एवढं फास्ट.
मोजके नाही खाल्ले पण जे आहे ते खाल्लेत, डॉक्टरने पण सांगितलं तिला, काय विषय नाही.
माझ्या आजीने मासे खाल्ले म्हणून माझे पप्पा इंटेलिजंट झाले.
एवढ्याचेच आहे.
माझ्या मम्मीने मासे खाल्ले 4 पोरींना म्हणून एवढं सुंदर जवान पोरी झालेत माझ्या मम्मीला. बघा
तर विषय तिला आता पण कालच का पण होते मला मासे खायचे म्हणून, पण जायला जमत नाही म्हणून, नाही तर मासे आहेत. आणि ह्यांना खायला आवडत नाही मेन, ह्या दोघ ह्यांची गँगला, वडगावच्या गँगला मासे आवडत नाही पोरांना.
मम्मी बोलली होती सगळे आले तर मासे घ्यायला, मी म्हणलं ते खातच नाही मासे.
हा कालच सांगितलं मी मला की मासे घ्यायला म्हणून ह्यांना आवडत नाही मासे.
काय कसं आहे माहितीये का, तुझ्या मम्मीला माणुसकी आहे, पैशापेक्षा त्या जास्त माणुसकी बघतात, पैशा का बघत नाही त्या, माणुसकी बघतात.
हो पैसे काय बघत नाही ती. तिच्या त्यांच्या मम्मीचा दिवसाचा धंदा बुडला तरी चालेल, पण पायाला भरभरून देणार मासे.
हा
अख्ख्या दिवसाची कमाई गेली तरी चालेल, पण तू घे तू घे.
हो,
आणि मॅडम खातच नाही आणून इकडे लवकर.
आम्हालाच खायला लागतंय.
हा असा विषय होतो.
चार चार दिवस डब्यात ठेवती फ्रीज मध्ये, मग आम्हाला खायला लागतंय.
हा आणि लक्ष, हा आणि इथं शिळ नाही ठेवायचं जास्त खायला, त्यामुळे पाय.
हा, एकदा भाऊबीज होती आमचा बा, आणि आम्ही ठरवलं होतं भाऊबीजला माशाचा बेत करायचा, वाम करायची. तर तिच्या आईने एवढे मोठे बांगडे पाठवून दिले, ती नको नको म्हणले तर नाही नाही म्हणली. मग माझ्या येणीचं भाऊबीज आहे, त्यांचे भाऊ माझेच भाव आहेत ना, काय होतं तेव्हा नाही माझ्या भावांना बांगडे.
अरे तिला मी तिथं गेलो ना गणेशपेठ म्हणून माशाला, पायला पुढे झाला असती, पायलच्या मागं मी पायल आजच्या दिवसापुरतेच घे, पायल आजच्या दिवसापुरतेच घे, ते मागे बुनबुन असतो माझा, जास्त मासे घेऊन देत नाही मी.
तर बघ, आम्ही आलो आता मंडईत ना, मस्तपैकी गरम गरम भजी करून दिल्यात खायला मला तिने, एकदम गरम आहेत आणि वाटलेल्या डाळीचे आहेत.
आणि मेन आता पायल बिझी का तू, तर मेन आता विषय असा आहे, मी दिसतोय की व्यवस्थित का झूम दिसतोय.
ए तू खाणार ना भजी?
तर मेन असा विषय की मार्गशीर्ष चालू झाला ना, पायलच्या ह्यावेळेस मार्गशीर्ष नसणार आहे. पायल म्हणजे नाही, पायल यावेळेस मार्गशीर्ष करायचा नाही, नो मार्गशीर्ष गायचं यावेळेस
झाला का चालू? पहिला दुसरा गुरुवार आहे आता.
नाही. पहिला आहे आमोशी नंतर पहिला आहे, 20 तारखेला आमोशी होती, 26 तारीख 27 तारखेला दुसरा, तेच की आमोशी नंतर पहिला असणार ना यावेळेस.
आज नाही पहिला. अरे आज
नाही नो पास नो काय, फुल दिवस नुसतं खा. नुसतं तिला सगळं आणून ठेवलंय मी खायला. बाबा थोडं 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 खात राहा. पाणी ते तिचं कसं पाहायचं, पाण्याचा इंटेक लय कमी, पाणी खूप कमी पिते. त्यामुळे म्हणलं का तिला बाबा.
नाही, आणि आता काय माहिती का, थंडीचे दिवस असल्यामुळे पाणी कमी जातं माणसाच्या शरीरामध्ये.
त्यामुळे तिला मी काकडी खा म्हणलं बा, काकडी खा, बाकी बीट खा, त्यामुळे पोटात लिक्विड तर जाईल ना. अजून ताक आहे, ताक पित जा, भात पित, खायला टेन्शन नाही आता काय पाहायला. उलट थांबल्यामुळे आता काही टेन्शन नाही. तर काकू भाजी निवडते आमची, दमून आली बिचारी खूप. बोल की काहीतरी आमच्या लोकांना.
आता सकाळच्या भाजीची आता तयारी करून ठेवायला लागते, नाही तर मग गडबड होती ना.
हो ते तर आहेच. हो.
मग अशी भाजी घेतली मी, टेम्पो आला होता, छान भाज्या होत्या, जरा स्वस्त पण मिळाल्या, मग एकदमच आणून ठेवले मी.
मार्गशीर्षमुळे भाज्या खूप महाग झाल्या, खूप महाग झाल्या.
खूप महाग आहेत, खूप महाग आहेत. गुरुवारची तर मेथी घ्यायलाच जायचं नाही अजिबात कधी, त्यामुळं जरा एवढा महिना कडकच राहणार भाज्यांचा भाव. पुढच्या महिन्यात ते स्वस्त, 5 रुपयाला म्हणलं तर मेथीची गड्डी भेटेल पुढच्या महिन्यात.
तर हे आर्यन बसला इथं आणि आर्यनचा भाऊ गेलाय फरार. एवढी पुस्तकं आणून ठेवली त्यांनी बघा, हे का एवढी पुस्तकं आणून ठेवल्यात आणि गेल्या पोरांबरोबर गप्पा मारायला.
हो, पुस्तकं बघा आता दहावीची एवढी आणून ठेवली आहेत. हा,
एक आठवडाभर झाला असेल त्याला येऊन, एक आठवडाभर काढलं त्यांनी घरात, इथून येऊन तिथून येऊन. एकदा पोरांबरोबर ओळख झाली, आता बाहेर सुटतोय नुसता. झोपेत उठला तो बाहेर गेला असता आपण.
पुतण्या बरं खेळतोय, पुतण्या बरं, पुतण्या त्याच्या बरोबर जोडीला आहे, त्याच्या अगोदरचा आहे उलटा आहे पुतण्या.
हा
आणि अभ्यासाला आलं इकडं दहावीचे पेपर आहेत म्हणून
आणि नातले उलटे, दादीचा पुतण्या दादा एवढाच आहे.
काका
दाद्यापेक्षा 6 महिन्यांनी मोठा, दाद्याचा पुतण्या आहे ना, दाद्यापेक्षा 6 महिन्यांनी मोठा.
हा
आणि दादूला ते काका म्हणणार नाही, दादू त्यांना काका म्हणणार. कसं थांब एक
दादू
ते दादू काका म्हणणार.
काका, हा ते दादूला काका म्हणणार, बरोबर.
हा कशी मला असं वाटतं चौकोनीच तोंडे बघ की, हेअरकटमुळं असं वाटतं चौकोनी तोंड झाले.
अरे ते हेअरकट तसं झालाय, हेअरकट तसं झालाय. आणि माझं तर तोंड बघ कसं दिसतंय, बापरे.
तर आज आम्ही राशन सगळं घेऊन झाले, शेवटचा पार्ट राहिला होता राईस.
तांदूळ ताई, माझं फेस असं का दिसतोय बापरे, मी ते आजारी दिसते सोनू.
कुठला घ्यायचा मग?
हा घे.
हा घ्यायचा आहे सुपरचा बासमती मोगरा. अरे तोंड बघ, लय हे दिसते मी तो किम जोन दिसते, किम जोन काळा काळा किम जोन.
तू तरी किमजो दिसतोय यार, मी तर बघ कसली दिसते सगळी डेंजर. मी तर एकदम
तर राईस राहिलाय, तर बघू थोडा 5 किलोच नेऊ सध्या. तर म्हणतो त्यावर डिसाईड करतो, यावर जरा राईस जास्त भरावं लागला आपल्याला राईस, कारण मुलांना पोरांना पण लागतो भात खायला दुपारचा.
करंट लागला मला.
आम्ही दुपारचा कधी भात खात नाही, आमचा चपातीवर असतात, तर पोरांसाठी भात घ्यावा लागला आपल्याला. बघू आता चालेल का चॉईस?
ठीक आहे ना तो वाला?
येस येस, घेऊन बघू. 5 किलोच घेऊन जाऊन आता कसा होतं त्यावर डिपेंड डिसाईड करू आपण काय होतं काय नाही.
ठीक आहे चालेल.
चला आता पोरांसाठी घ्यायला लागणार आहे भात.
हा द्या ना. मी चेंज करायला लागले घरात तिकडं येऊन तांदूळ. पहिला स्टार्टिंगला आपण हा वाला तांदूळच खायचो, मोगरा. मला चांगलं आठवतंय. मी मम्मीला विचारायचे, मम्मी राशन मध्ये काय कोणते तांदूळ राहायचे, तर मम्मी सांगायची मोगरा. माझ्याकडे चिठ्ठ्या पण आहेत, त्याच्यावर पण लिहिलंय मोगरा.
जा बिल करता,
मोबाईल तुझ्याकडेच आहे, मोबाईल तुझ्याकडेच आहे.
कॅशियर कॅश लेके जाओ. धरा 5 किलो घेतले आता तात्पुरता
अरे हा ट्राय करायचंय तांदूळ.
ट्रायसाठी. चला एवढं सांगायचं होतं मला, त्यासाठी पण किती नाटक करत होती.
बघ ना तू, बघ तू, पहिला हाच खायचो आपण तांदूळ.
नाही म्हणलं 5 किलो तात्पुरतं घेतलाय पहिले चेक करायला.
हो मग चेकिंग तांदूळच आहे हा.
झोपत गॅलरीत परत वाचन करायचं जरा.
तो काय काम चाललंय त्याचं, त्याचं काम बघ काय चाललंय.
तो नाही ऐकत, तो नाही ऐकत. त्याला कितीही काय बोललं ना तर नाही ऐकत तो.
हे जाऊ दे, त्या विषय सोडून दे त्याचा, त्याचा तो बघन, त्याला कळतंय सगळं.
तो एका कानाने सोडून देतो.
बघू काय करतोय ते करू दे.
आपण किती डोकं आपटलं.
आपण आपलं आपलं कर्तव्य केलंय ना तेवढं बस झालं.
अरे लॉन्ड्री टाकून द्यायची वाटतं, लॉन्ड्री टाकून द्यायची.
कोण देणार आहे? कोण म्हणलं?
इस्त्रीची प्रॅक्टिस.
रुमालची इस्त्री करतोय हाताने आणि घडी घालतोय. 3 वेळा मोडतोय, 3 वेळा घालतोय.
का मोबाईलला चार्जिंग नाही का? मोबाईलला चार्जिंग नाही.
मोबाईल चार्जिंगला लावला असेल.
पण 3 वेळा घडी मोडतोय, 3 वेळा घडी घालतोय त्या रुमालाची. वैतागून दिवसभर करणार काय? तर बघा साहेब आले फिरून का नाही, जिम करून आलं ना, अभ्यास नाही करायचा अजून.
आणि सरांची आमच्या 10वी आहे गाईज, करून सांगा काय केलं.
तो काय नाही तात्याचे पैसे वाया घालणार आहे मला वाटतंय. उद्यापासून बसायचं दादा रोज अभ्यासाला. रोज मॅथ्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. तुला मॅथ्स हार्ड आहे ना, मॅथ्स रोज एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आणि एक प्रत्येक लेसन वाचायचं एक पुस्तक प्रत्येक धडा.
मी म्हणलं कळलं नाही तर मला विचार. हे बघ मला पण एवढं लगेच कळणार नाही, मी शाळा सोडून किती वर्ष झाली, पण मी प्रयत्न तरी करेन त्याला शिकवायचं थोडंफार, आहे की नाही. एक तर आम्ही आधीच
अरे आजकाल सोशल मीडिया भरपूर आहे. चॅट जीपीटीला जरी ह्याचा मॅथ्सचा जो प्रॉब्लेम आहे ना तो असा जसा चॅट जीपीटीला टाकलं ना तुला अख्खं सोल्युशन एक्सप्लेन करून सगळं कसं काय एक्सप्लेन करून सगळं तिला उत्तर भेटेल चॅट जीपीटीला.
मी त्याला तेच म्हणलं, मी तुला सांगून देते, सॉल्व्ह होईल सगळं.
एवढं तर आता महाग हे झालेलं आहे, डेव्हलप झालेलं आहे.
डेव्हलप झालं, बरोबर आहे, बरोबर आहे. सोशल मीडिया
पण केलं पाहिजे जिद्दीने, जिद्दीने माणसाने केलं पाहिजे फक्त.
जेवढी चांगली आहे ना तेवढी वाईटपणे पण जेवढी ज्या घेणाऱ्यांनी चांगले गुण सोशल मीडियातून घ्यावं आणि वाईट घेणारे तर वाईट घेतातच, त्यांना काही हे नाही, ऑप्शन नाही आहे. पण सोशल मीडियामध्ये आपण भरपूर चांगल्या गोष्टी आहेत घेण्यासारख्या, ते घेणाऱ्यांनी घ्याव्या.
चॅट जीपीटी मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं. चॅट जीपीटीला माहिती असेल हां, त्यात तुझा प्रॉब्लेम टाकला तर तुला मराठीत, तुला इंग्लिशमध्ये समजत नसेल तर मराठीत ते एक्सप्लेन करून सांगेल हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह झालेला आहे. लक्षात ठेव. तुला आज शाळेत शिकवलंय, तू शाळेत शिकवलं असेल बिन बघताच एकदा ट्राय करायचा, तुला सोडता येतोय का, मग चुकल्यावर मग सर्च करायचा हे चुकलंय मी कसं काय नाही चुकलं, तर तसं त्यासुद्धा तुझं मॅथ्स निघणार नाही. आणि तुझं एकदा मॅथ्स राहिलं दहावीला तर तुला सुटतं सुटणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेव. वाईट करून जाशील पण तो मॅथ्स निघणार नाही तुला. बाकी दिवशी तो कॉपी करून काढशील पण मॅथ्स कॉपी करून काढता येत नाही.
काहीच मग असे लोक गेले होते ना मंडईमध्ये, मंडईत गेलते का तिथं हे आणलं गेलं सुकट, तर तिथं त्यांना ना हवालदारने पकडलं, ट्रॅफिक हवालदारने नारळ देऊन सत्कार केला.
बोंबील.
तिथं नारळ बघा, आमच्या गाडीवर एवढी फाईन आहे, नारळ दिलाय नारळ.
म्हणले नारळ घ्या आणि पैसे भरा. गाडी
नाही नाही का खोटं द्या, मला माहिती इडलीसाठी नारळ आणला असं कळलं.
कोण इडली
तुम्ही खोटं बोलले ना आम्हाला सगळे.
होय.
मी तेच म्हणलं असं कसं काय सत्कार करू शकतात.
तर चालली उद्याची तयारी.
हेल्मेटमुळे करत होते तू.
तर मला असं थोडं बोलायचं आहे की सोशल मीडियामधून ज्या <clears throat> नाही का, ज्याला कोणाला खरंच ज्या अडाणी आहे त्याला काय आता स्वयंपाक येत नाही, काय चटकन सर्च करते की सोशल मीडियामध्ये काय पाहिजे तुम्हाला, हा मग ही भेंडीची भाजी येत नाही का, मग अशी बनवायची, जे तो चाटच येतो खाली, व्हिडिओ येतात कशी बनवायची, म्हणजे एवढं.
बोल बोल, थोडं काही असं बोल. तू फक्त युट्यूब सांगितलं रे, बाकीच्या पण भरपूर गोष्टी आहेत, त्याला अभ्यासामधल्या पण खूप गोष्टी हेल्प करतील.
हा आहेत ना, आहेत ना, तेच म्हणते की मी की आता एवढं म्हणून हे
त्याला आता सांगतोय तो म्हणून हे रेकॉर्ड करतोय. तू नापास झाला, तुला हा व्हिडिओ टीव्हीला लावून बघायला लागणार मी, तुला सांगितलं होतं, कारण मॅथ्स परत निघणार नाही.
एवढं जनरल नॉलेज आता ह्या मोबाईल मधून मिळत आहे माणसाला.
मला तात्या जर आपला ब्लॉग बघत असेल, मला सांगायचं तात्यांना, आम्ही तर फुल प्रयत्न करतो त्याला ओरडायचे, पण तो काय आमचं ऐकत नाही, आम्हालाच उलट उत्तर देतो.
हो,
बघा,
एक नंबर उलट बोलायला शिकवले खरंच.
हो एकच नंबर.
आज उशीर झालाय, भात लावला आम्ही आता मगाशी तांदूळ आणून भात जेवण वगैरे करतो. जेवणानंतर काय ब्लॉग घेत नाही, जेवण वगैरे करून आम्ही जातो आता वरती, भेटूया आपण वरती गेल्यावर. आणि ब्लॉग कसा वाटला आतापर्यंत तुम्ही बघितला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या ब्लॉगला. गाईज.
गाईज मी आले वरती, म्हणजे आम्ही वरती आलो. त्याच्यानंतर प्रतीक ब्लॉग एडिट करत होता आणि त्याला खूप वेळ लागला ब्लॉग एडिट करायला, कारण ब्लॉगच होता अर्धा तासाचा, त्यातले बाट कट वगैरे करून एडिट सगळा पूर्ण करून त्याला वेळ लागला. मग तोपर्यंत मग मी काय केलं, तेल वगैरे लावलं, घर आवरलं. खूप जास्त डोकं दुखत होतं म्हणून तेल लावलंय. आणि त्याच्यानंतर आता झोप पण आली आहे, पण झोपूशी पण वाटत नाही, असं दोन्ही झाले माझ्यासोबत आता. पण माझे डोळे बघा, तुम्हाला दिसत असेल, झोप आज दिवसभर झोप नाही झाली, थोडा पण आराम नाही झाला प्रतीकचा पण आणि माझा. त्याच्यामुळे आता चला पडते, आता फ्रेश होते, तोंडात पाय धुते आणि बेडवर जाते डायरेक्ट. भेटूयात उद्या सकाळी नवीन ब्लॉगमध्ये गाईज, उद्या सकाळी नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूयात. Bye bye, good night.